नुकतीच आपण पाहतोय की 18व्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि देशाच्या प्रधानमंत्रीपदी नरेंद्र मोदी यांची निवड झाली. हे नरेंद्र मोदी खरं तर देशातली मणिपूरसारख्या घटना असतील किंवा इतर अनेक घटनांवरती नरेंद्र मोदी काहीच बोलत नाहीत असा आरोप वारंवार विरोधकांकडून होत असतो. परंतु परवाच राज्यसभेमध्ये राष्ट्रपतींच्या अभिभाषणानंतर त्यांनी जे भाषण दिलं, जवळपास 1 तास 50 मिनिटाच्या भाषणामध्ये त्यांनी काँग्रेसवर हल्ला केलेला आहे. नेमका हा कोणत्या कशा प्रकारे हल्ला केला आणि या काँग्रेसच खऱ्या अर्थाने देशाच्या संविधानाला कशी घातक आहे हे त्यांनी आपल्या अभिभाषणातून सांगितलेलं आहे. पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आपण पाहतोय की नुकतंच राज्यसभेमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भाषण दिले आणि यांच्या भाषणानंतर खऱ्या अर्थानं त्या धन्यवाद देण्यासाठी प्रधानमंत्र्यांनी भाषण दिलं. 1 तास 50 मिनिटं चाललेलं हे भाषण, त्या भाषणामध्ये ते असं म्हणतात की काँग्रेसनंच खऱ्या अर्थानं संविधानाचं हनन केलेलं आहे, राज्यघटनेचं सर्वाधिक हनन हे काँग्रेसनं केलेलं आहे. आणि मग त्यांनी हा असा आरोप करत असताना 1 तास 50 मिनिटाच्या भाषणामध्ये त्यांनी काँग्रेसवर हल्ला चढवलाच, परंतु त्यांच्यावर होणारे वारंवार आरोप देखील त्यांनी नाकारले. मणिपूरच्या घटनेवर ते खरं तर पहिल्यांदाच बोलत होते आणि या घटनेवर बोलत असताना देखील त्यांनी विरोधकांची चांगलीच भंबेरी उडवली, परंतु विरोधकांनी मात्र त्यांच्या भाषणावरती बहिष्कार टाकला. एकीकडे असं म्हणायचं की नरेंद्र मोदी बोलत नाहीत आणि दुसरीकडे मात्र त्यांच्या भाषणाच्या वेळी मात्र सभात्याग करायचा किंवा भाषणाला बहिष्कार टाकायचा, ही खरं तर विरोधकांची जुनीच खेळी आहे. परंतु या सर्व घटना बघितल्यानंतरही नेमकी काँग्रेसच याला कशी हनन करत आहे, भारतीय संविधानाचं खऱ्या अर्थानं काँग्रेसनंच हनन केलंय, त्यांनीच वारंवार हनन केलंय असं विधान हे खरं तर प्रधानमंत्री का करतात यावर आपल्याला पाहावं लागेल. आपणाला लक्षात येईल की 1977च्या दरम्यान ते उदाहरण देतात की खऱ्या अर्थानं आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधींनी सर्वाधिक भारतीय संविधानाचं हनन केलेलं आहे. आणि मग या घटना किंवा या घडामोडी बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की गेले 70 वर्ष, ते म्हणतात की गेले 70 वर्ष या देशावर खऱ्या अर्थानंच आपण पाहतोय की काँग्रेसचं सरकार होतं आणि मग याच काँग्रेसच्या सरकारमध्ये सर्वाधिक संविधानाचं हनन झाल्याचा ते आरोप करतात. आणि मग ह्या आरोपाला उत्तर मात्र विरोधकांकडून आलेलं दिसून येत नाही. परंतु राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या भाषणाच्या नंतर भाषण करत असताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्यावरच्या अनेक आरोपाचं खंडन केल्याचं आपल्याला दिसून येते. खरं तर संविधान बचावचा नारा देशभर घेऊन जाणारी काँग्रेस आणि पुढे मणिपूर सारख्या घटना, या घटनांवरती बोलताना ते म्हणतात की संविधान बचावचा नारा देणाऱ्या काँग्रेसने खरं तर ज्यावेळेस संविधानाचं हनन केलं त्याच्यानंतर जेव्हा 1977ची घटना ते सांगतात जेव्हा जयप्रकाश नारायण यांनी आंदोलन चालवलं आणि या आंदोलनाच्या नंतर खऱ्या अर्थानं जयप्रकाश नारायण यांचं आंदोलन, त्या काळामध्ये काँग्रेसनं केलेलं सर्वाधिक राज्यघटनेचं हनन आणि त्यानंतर त्यांना देशाने नाकारलं, जनतेने नाकारलं आणि नाकारल्यानंतर पुन्हा सत्ता पालट झाला आणि खऱ्या अर्थानं काँग्रेसनंच हनन केल्यामुळे त्यांना 77ला पराभवाला समोर जावं लागलं होतं, असा देखील आरोप खरं तर प्रधानमंत्री Narendra Modi करतात. म्हणजे ह्या सर्व घटनावरती आपल्या लक्षात येतं की आणीबाणीचा कालखंड असेल किंवा 70, ते पुढे असं म्हणतात की 70 वर्ष सत्ता ज्या काँग्रेसने या देशावर गाजवली त्याच काँग्रेसने सर्वाधिक राज्यघटनेचं हनन केले. ते पुढे हे म्हणायला विसरले नाहीत की राज्यघटनेमुळेच मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला मी तिसऱ्यांदा सत्तेमध्ये बसलो, मी प्रधानमंत्री झालो तर केवळ संविधानामुळं, अशी देखील कृतज्ञता व्यक्त करायला ते विसरले नाहीत. आणि त्यांनी हे सांगत असतानाच काँग्रेसवर आरोप केले की 70 वर्षे त्यांनी केवळ संविधानाचं हनन केलेलं आहे आणि ते आत्ता आरोप करत आहेत, हे आरोप पूर्ण चुकीचे आहेत असंही ते म्हणाले. खरं तर संविधानाला घराणेशाही अपेक्षित नसते, संविधानाला लोकशाही अपेक्षित असते. याच्यावर बोलत असताना वारंवार विरोधक त्यांच्यावर आरोप करतात की ते लोकशाहीचं हनन करत आहेत, लोकशाहीला खऱ्या अर्थानं लोकशाहीला धोका निर्माण होतोय असा सतत आरोप विरोधकांकडून विशेषतः काँग्रेसकडून देशभरामध्ये होतो. याचं देखील खंडन करत असताना प्रधानमंत्री Narendra Modi म्हणाले की या लोकशाहीचं खऱ्या अर्थानं रक्षण आम्ही केलेलं आहे, कारण भाजप हे खऱ्या अर्थानं लोकशाहीचं रक्षण करते, तर काँग्रेसने गेली 70 वर्षे घराणेशाहीचा पगडा या देशावर निर्माण केला होता आणि या घराणेशाहीला विरोध म्हणून खऱ्या अर्थानं जनतेनं भाजपला सत्तेमध्ये बसवलेलं आहे. आणि या सर्व अगदी लोकशाही असेल, संविधान असेल, संविधानाचं हनन असेल, या सर्व आरोपाचं खंडन करत मणिपूरच्या घटनेवर देखील आपलं भाष्य करत या सर्व आरोपाचं खंडन करत 1 तास 50 मिनिटे खऱ्या अर्थानं प्रधानमंत्री विरोधकांवर अर्थात काँग्रेसवर बरसलेले आपल्याला दिसून येतात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानंतर त्या धन्यवादपर भाषण करत असताना त्यांनी हे सर्व आरोप फेटाळले आणि त्यांनीच उलट आरोप काँग्रेसवर केल्याचे आपल्याला दिसून येतात. खरं तर येत्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय की आता काही काळावरती लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुका येत आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आपण विचार करायला गेलो तर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या सर्व आरोपाचं खंडन करत असताना आणि एकूणच या आरोपाला खरं तर कुठेतरी भाष्य करत असताना प्रधानमंत्र्यांनी केलेले हे खरं तर प्रधानमंत्र्यांनी केलेले हे अभिभाषणानंतरचं भाषण खऱ्या अर्थानं देशामध्ये गाजलेलं आपल्याला दिसून येते. धन्यवाद.